नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी आलूचा पराठा घेऊन आले आहे. मला कमेंट आली होती की आलूचा पराठा बनवून दाखवा, म्हणून तो मी तुम्हाला बनवून दाखवते. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आलूचा पराठा कसा बनतो ते बघूया. इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं मीठ घालते आणि कणिक मळून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मैदा पण घेऊ शकतात, परंतु मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. इथे आपण चपात्यांसाठी मळतो तशीच कणिक इथे मळून घ्यायची. इथे छान प्रकारे मी कणिक मळून घेतली. आता थोडं तेल लावून तिला 15 मिनिट ठेवून देऊ आपण, मुरू देऊ थोडा वेळ. तो आपण सारण तयार करून घेऊ. इथे मी 3 ते 4 छोटे बटाटे बॉईल करून घेतले आणि ते जे चांगले बारीक त्यांची साल काढून बारीक क्रश करून घेतले. त्यात आता मी ॲड करते लाल चटणी, थोडी काळी मीठ पूड, जिरा पावडर, धना पावडर. त्यानंतर इथे मी हे माझं नेहमीचं वाटण तयार केलेलं आहे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, ते त्यात ॲड करते मी. थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. थोडी हळद पण मी ॲड केली. आता हे सर्व मिक्स करून घेते. 15 मिनिटांनंतर पीठ असं छान झालेलं आहे. आता त्याचे छान छोटे छोटे गोळे करून घेते आणि पराठा लाटून घेते. खूप असं छान गोळा घेतलाय. आता तो गोळा लाटून घेते आणि छोटीशी पारी बनवून घेते त्याची. त्यात आता सारण भरू.
पराठा लाटून घेऊ. हलक्या हलक्या हाताने असा लाटून घ्यायचा पराठा. तूप घातलं आणि पराठा तर शेकून घेऊ. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेल पण वापरू शकता, तुम्हाला वाटलं तर तुम्ही बटर पण वापरू शकता. छान असा खरपूस शेकून घ्यायचा पराठा. खरपूसपणे शेकला गेलेला आहे. आता खाण्यासाठी काढून घेते. आलूचा पराठा सोप्या आणि साध्या पद्धतीने तयार झालेला आहे. मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.